श्री स्वामी समर्थ. एकतीस डिसेंबर म्हणजेच नवीन वर्षाच्या सुरुवाती अगोदर आपल्याला या वर्षाच्या शेवटच्या दिवशी हा एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून अगदी रात्री बारा वाजेपर्यंत करता येणार आहे. हा उपाय करण्याकरता सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे, तसेच आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. या दोन वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला या वस्तू तीन वेळा उतरवून घ्यायच्या. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामध्ये सुद्धा या वस्तू फिरवून घ्यायच्या. त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा या वस्तू उतरवून घ्यायच्या. आणि त्यानंतर जर तुमच्या इकडे चूल पेटवत असेल तर चुलीमध्ये आपल्याला पेटवून टाकायचेत, नाही तर आपल्या घरापासून लांब दक्षिण दिशेला नेऊन आपल्याला फेकून द्यायच्या आहेत.